नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की इकडे आकाश आणि भास्कर एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा भास्कर म्हणतो की आकाश, आता आपण काय करायचं? तेव्हा आकाश म्हणतो की आता आपण आपल्या सह सहकाऱ्यांचीच मदत घेतली पाहिजे. आपण त्यांच्या वेळेस धावून जातोच ना, मग ते सुद्धा आपल्यासाठी येतीलच की धावून. तेव्हा अखिल त्यांना नंबर सांगायला लावतो. भास्कर नंबर नोट डाऊन करत असतो. इतक्यात तनया विशाखाशी बोलून तिथे येते. तिथे आल्यानंतर तनया म्हणते की अखिल, एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा अखिल म्हणतो की आता काय झालं आहे? त्यावर तनया म्हणते की अरे, मॉमला सगळं समजले आणि तिने आपल्याला तिकडे बोलवलं आहे. तेव्हा अखिल म्हणतो की अगं तनया, घरात काय परिस्थिती आहे तू बघतीयस ना, आपण कसं जाऊ शकतो? तेव्हा तनया म्हणते की हे बघ अखिल, माझ्या मॉमलासुद्धा बल ब्लड प्रेशरचा त्रास आहे आणि मला असं वाटत नाही की बाबांना जे झालं तसं माझ्या मॉमला व्हावं. हे ऐकून आकाश म्हणतो की अखिल, तनया बरोबर बोलते, तू त्यांच्यासोबत जा. जर तनयाने मॉमसोबत राहिल्याने चांगलं वाटत असेल तर तुम्ही त्यांना भेटून या. अखिल म्हणतो की अरे दादा पण. तेव्हा आकाश म्हणतो तू जा, मी करतो हँडल सगळं. असं म्हटल्यानंतर तनया अखिलला तिथून घेऊन जाते. इकडे बँकवाला माणूस येतो, तो नोटीस देऊन जातो. तेव्हा आकाश ती नोटीस वाचतो आणि त्यात लिहिलेलं असतं की तुम्हाला आठ आठवड्याची मुदत दिलेली आहे, आठवड्यात तुम्हाला पैशाचा बंदोबस्त करावा लागेल. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा भास्कर आकाशवर चिडतो आणि म्हणतो की आकाश, काय करून ठेवलंस तू हे? किती विश्वास होता तुझ्यावर, तुझ्याबरोबर कर्ज काढायला आलो आणि आपण घराला तर हात धुवून बसू. इकडे जयश्री म्हणते की मला हे सगळं सहन होत नाही आहे. तिला चक्कर यायला लागते. वसू तिला सावरते, पण जयश्रीला काहीच कळत नाही की आपण काय करावं. ती म्हणते की अरे, तुझ्या बाबांना हे सगळं माहीत नाही, त्यांना जेव्हा माहीत होईल तेव्हा तू विचार केला आहेस का काय होईल? आकाश, आपल्याकडून हे सगळं काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो की अगं आई, अजून आपल्याकडे आठ दिवस आहेत आणि मी करतो ना काहीतरी, तू नको काळजी करू. तो भास्करला सुद्धा समजावत असतो, पण भास्कर काहीच ऐकायच्या मनस्थितीत नसतो. तो सगळा दोष आकाशलाच देत असतो. इकडे सगळेजण काही ना काही मार्ग काढण्याच्या शोधात असतात. तर थोड्या वेळाने अखिलचाच आकाशला फोन येतो आणि सांगतो की दादा, तनयाने असं ठरवलं आहे की आम्ही दोघं थोडे दिवस इथंच राहू. हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की अरे अखिल, पण असं का करतोय तू? त्यावर अखिल म्हणतो की दादा, आता घरात जी परिस्थिती आहे त्यामुळे तनयाच्या मॉमची तब्येत बिघडली आहे आणि तनया हट्ट करते की इथेच राहा. तेव्हा आकाशसुद्धा सांगतो की ठीक आहे अखिल, तुला जर तिथे राहून बरं वाटत असेल तर तू तिथेच राहा.
अखिल विशाखाच्या घरी राहायचं ठरवतो. इकडे अवनीने आपल्या वडिलांना सगळं फोन करून सांगितलेलं असतं. सॉरी, त्यांचा फोन आलेला असतं तेव्हा अवनीने सगळं सांगितलेलं असतं. अवनी भास्कर मग काम करत असताना म्हणतो की अहो, तात्यांचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला तिकडे बोलवलं आहे. तेव्हा भास्कर म्हणतो की बरं ठीक आहे, मग तू जाऊन ये. तेव्हा अवनी म्हणते की त्यांना सगळं कळालं आहे, म्हणजे मी त्यांना सांगितले नाही, त्यांचा फोन आला होता तेव्हा मी माझ्याकडून सांगू सांगितलं गेलं. तेव्हा भास्कर म्हणतो की बरं ठीक आहे, मग तू जाऊन ये. तेव्हा अवनी म्हणते की नाही, फक्त मला नाही तर आपल्या तिघांनासुद्धा बोलवलं आहे, तुम्हाला, मला आणि आपल्या मुलीला. भास्कर उठतो आणि म्हणतो की अवनी, तुला तू काय बोलतेस ते कळतंय का? या परिस्थितीत आपण आकाशला टाकून जायचं आहे का? तेव्हा अवनी म्हणते की अहो, तुम्ही पुढचा विचार केला आहात का? या सगळ्याचा आपल्या पोरांवर काय परिणाम होऊ शकतो? तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. अवनी भास्करला आपल्यासोबत येण्यासाठी तयार करते. तेव्हा भास्करसुद्धा नंतर अवनीचं म्हणणं पटतं आणि तिच्यासोबत जायला लागतो. इकडे आकाश परिस्थितीतून बाहेर मार्ग काढायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात त्याच्या कंपनीतला एम्प्लॉई येतो. तो आकाशच्या परिस्थितीत जे पण काही झाले त्यासाठी भेटायला आलेला असतो. तो त्याला धीर देतो. आकाश त्याला आल्यानंतर विचारतो की या ना. तो त्याला असं वाटतं की तो तो त्याचा पगार नेण्यासाठी आलेला आहे. पण आकाश सांगतो की अहो, पण इतक्यात पेमेंट होऊ शकत नाही. तेव्हा तो म्हणतो की अहो, मी ते पेमेंट मागण्यासाठी आलेलोच नाही. आकाश सर, तुम्ही आमच्यासाठी खूप मदत केली, आता आम्ही तुमच्यासाठी उभं राहण्याची वेळ आली. माझ्या अकाउंटमध्ये दीड लाख रुपये आहेत, ते मी तुम्हाला ट्रान्सफर करतो, म्हणजे तुम्हाला लोकांचं पेमेंटसुद्धा देता येईल. हे ऐकून आकाश म्हणतो की अहो नाही, याची खरंच काही गरज नाही आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो, तसाही मी आलो एकटा माणूस, मला कशाला लागतात तेवढे पैसे आणि ते मी सेविंग केलेले आहेत, मला आत्ता त्याची फारशी गरज नाही आहे. तेव्हा आकाश घ्यायला नकारच देतो, पण तो माणूस खूप फोर्स करतो, त्यामुळे आकाश परत पैसे घेण्यासाठी तयार होतो. आकाशना आपल्यासाठी एवढा जीव देणारी माणसं आहेत ह्यासाठी तो भारावून गेलेला असतो. इकडे आकाशचे बाबा दवाखान्यात एकटे असतात. सगळ्या नर्स येऊन त्यांना इंजेक्शन देऊन त्यांची सर्जरी करण्यासाठी तयारी करतात, पण ते इंजेक्शन घेण्यासाठी नकार देतात. तेव्हा ते म्हणतात की माझ्या घरातलं कोणी इथे आहे का, त्यांना प्लीज इथे बोलवा, मी त्याशिवाय इंजेक्शन घेणार नाही, मला आधी माझ्या घरातल्यांना भेटू द्या. ते डॉ डॉक्टर त्यांचं काही स्टार्टिंगला ऐकत नाहीत, पण ते खूप कालवा करतात. त्यानंतर त्या तिथे वसुंधरा येते. वसुंधरा आल्यानंतर बाबांना समजावते की बाबा, तुम्ही काळजी का करताय, सगळं ठीक होईल की. तेव्हा ते म्हणतात की अगं वसू, हे बघ ना, हे माझ्याला इंजेक्शन देतात ते यांनी आता मला जबरदस्ती करतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो, पण ते तुमच्या चांगल्यासाठीच करतायत ना, तुम्हाला लवकर बरं व्हायचं नाही का? तेव्हा ते म्हणतात की बाकीचे घरातले सगळे कुठे आहेत, मला सकाळपासून कोणी का दिसत नाही आहे. वसुंधरा त्यांना समजावत असते की अहो, ते घरात आहेत आणि तुम्हाला मी सांगितलं ना, आकाशराव येतील इतक्यात, ते रात्री येणारच आहेत ना. ते ऐकायला तयार नसतात. तेव्हा वसुंधरा सांगते की बाबा, तुमच्यासाठी तुमची सून इथे आहे हे पुरेसं नाही आहे का? तेव्हा बाबा म्हणतात की वसुबाळा, म माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण घरातले मला सकाळपासून का कोणी दिसलेले नाही, काय प्रॉब्लेम झाले का? तेव्हा वसुंधरा म्हणते की बाबा, काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आणि आता तुमच्या तब्येतीशिवाय काहीही महत्त्वाचं नाही. ती बाबांची समजूत काढते आणि त्यांना सर्जरीसाठी तयार करते. आकाश आकाश आपल्या वेगळ्याच टेन्शनमध्ये त्या तो मार्ग काढण्याच्या मागे लागलेला असतो. तो शक्य होईल तेवढ्या सगळ्या लोकांना अप्रोच करून मदत मागत असतो, पण सगळेजण हा एक एक करून त्याच्या मागून हात काढत असतात. तनयाने तिच्या आईचं ऐकल्यामुळे अखिललासुद्धा तिथून घेऊन गेलेले असते. इकडे आकाश पूर्णपणे एकटा पडलेला असतो. आता पुढं काय होतं हे पाहणंसुद्धा तितकंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.